नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भाक्षी बागलाणमध्ये मल्हार हिल कॅम्पसमध्ये अवतरली प्रतिपंढरी. भाक्षी, तालुका बागलाण. शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी आई आशापुरी सामाजिक व शैक्षणिक संस्था संचलित मल्हार हिल कॅम्पस मधील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात आषाढी एकादशीच्या महापर्वाच्या पूर्वसंध्येला प्रतिपंढरी अवतरल्याचा पावन अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. वारकऱ्याच्या वेशभूषेतील लहानग्यांची पालखी मिरवणूक, विठू नामाचा गजर, भक्तिगीत आणि रिंगण सोहळा अशा विठ्ठलमय वातावरणात विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी पंढरपूर वारीचा आनंद अनुभवला. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भक्तिरसाचा वर्षाव करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, अखिल भारतीय वारकरी मंडळाचे नाशिक विभागीय अध्यक्ष व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय सचिव हरिभक्त परायण वाल्मिक महाराज जाधव आणि बागलाण तालुका महिला अध्यक्ष हरिभक्त परायण योगिता जाधव ब्राह्मणगाव यांच्या हस्ते पालखी पूजन व सरस्वती पूजन करण्यात आले. शाळेचे आदर्श मुख्याध्यापक पंकज दात्रे सर यांचा हरिभक्त परायण वाल्मिक महाराज जाधव यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भालचंद्र कोठावदे, शाळा विकास अधिकारी निर्मला येवला, तुषार जाधव, हर्षाली जाधव तसेच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय संस्थापक माननीय राजेंद्र आहेर साहेब यांच्या संकल्पनेतून पंकज दात्रे सर यांना समाजसेवा रत्न सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी माजी मुख्याध्यापक अरुण ततार अध्यक्षस्थानी होते, तर किरण सोनवणे, नंदकिशोर शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापक पंकज दात्रे सर यांनी आपल्या प्रास्ताविकातून वर्षभरातील उपक्रमांची माहिती देत गुणवत्तापूर्ण व संस्कारक्षम शिक्षण देण्याचं आश्वासन दिलं. हरिभक्त परायण वाल्मिक महाराज जाधव यांनी आपल्या कीर्तनातून विद्यार्थ्यांमधील पांडुरंगाचे दर्शन घडल्याचे सांगत संस्थेला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विभाग प्रमुख सारिका शिंदे तसेच सर्व शिक्षक वृंदांचे विशेष सहकार्य लाभले. आषाढी वारीच्या निमित्ताने मल्हार हिल कॅम्पसमध्ये निखळ भक्तिमय वातावरणात विद्यार्थ्यांनी अनुभवली प्रतिपंढरी. प्रतिनिधी पंकज जैन, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.